कल्याणमस्तु.
पण महद आश्चर्य, मनाच्या ठिकाणी विचार वाढू लागले.
हम्म.
अग्निदेवतेनं आपलं कार्य सुरू केलं आणि असं असताना मूर्त स्वरूपानं या देव दरबारापर्यंत या अग्निदेवाला बोलवावं. सांगा देवराज, काय असं सूचित करायचंय, काय असं आमच्यातून दिव्य घडवायचंय म्हणून आम्हाला बोलविलात?
हे अग्निदेव, या विश्वात जर नाक दाबलं असेल तर कधी तोंड उघडत नसतं. अर्थात यावेळी आम्ही तुम्हाला इथं बोलवलं, एक जबाबदारी आपल्या माथी द्यायची आहे.
देवराज, तुम्ही कुणाची नाकं दाबता, कुणाची तोंड उघडायला निघालात आम्हाला आधी काही माहीत नाही.
हम्म. मी असा का म्हणालो? हम्म.
त्यामुळे जे काही आहे पार्श्व ते आधी आम्हाला समजावून सांगा.
सुस्पष्टपणे बोलतोय का?
मग कुणाची नाकं दाबायची आणि कुणाची तोंड उघडायची हे आम्ही ठरविणार.
या विश्वात पुण्य क्षेत्र, पवित्र क्षेत्र म्हणजे काशी क्षेत्र.
हा,
या काशी क्षेत्राला सुजलाम सुफलाम बनविण्यासाठी शिवशंकरांचा शिवशंकरांनी काशीचा त्याग केला. राजा दिवोदास सांप्रत काशीच्या न्यायासनावर विराजित आहे.
हम्म,
पण जर या न्यायासनावर विराजित झाल्यानंतर आज या काशीत काय परिस्थिती आहे तर शिवनाम कुठंतरी लुप्त होत चाललंय.
काय हम्म,
प्रजाजन शिवनाम विसरत चाललंय आणि केवळ दिवोदासाचा जय जयकार ते करता आहेत. मला एकच आपल्या माथी जबाबदारी द्यायची आहे. या विश्वात या विश्वाचा आदिशून्य आदिदेव महादेव आहे. अशा महादेवांचं स्थान जर काशीतून ढळलं असेल तर हे विश्वासाठी हितकारक नव्हे. म्हणून अग्निदेव, आपल्याला एकच जबाबदारी मी देतोय.
काय ते बोला.
काशीच्या पुण्यक्षेत्रात आपण कार्यरत आहात, या विश्वात आपण कार्यरत आहात, पण यापुढे असं घडता कामा नये.
हम्म,
केवळ राजकर्ता दिवोदास यांना या गोष्टीची जाणीव करण्यासाठी, शिवनामाचा महिमा करण्यासाठी आपल्याला मी आज्ञा करतोय. काशीच्या पवित्र क्षेत्रात आपण विस्तवरूपी बहुजनांच्या गृही वावर करता, अग्निरूपानं केवळ अन्न शिजवण्यासाठी आपण तत्पर होतात.
हा, मग
आपल्याला एकच आज्ञा, या अग्नी केवळ अग्नीचा अग्निद्वारे जे आपण अन्न शिजविण्याचं कर्तव्य करता आहात, केवळ तो अग्नी अंश रूपाने आपण वावरता आहात, ते आपलं स्थान, ते आपलं अस्तित्व यापुढं काशीतून नष्ट व्हायला हवं, काशीतून आपण लुप्त व्हायला हवा.
देवराज, वास्तविकरित्या याची जाण आम्हाला होती हो, कारण आम्ही काशीत आहोत म्हटल्यानंतर काय घडतं हे आम्हाला सांगण्याची गरज नव्हती. फक्त आम्हाला ऐकायचं काय होतं तर तुमची आज्ञा जोपर्यंत आम्हाला होत नाही तोवर आम्ही आमच्या मनासारखं काही घडवू शकत नाही. आता काय आहे, आमचे शास्ते तुम्ही आहात, पंचमहाभूत तुमची अंकित म्हणून वावरतायत. असं असताना काशीच्या पुण्यमय क्षेत्राच्या ठिकाणी राजा दिवोदास आपलं राज्य करीत असताना शिवनाम लुप्त करतोय.
ज्या काशी शिवनामाचा महिमा वर्णला गेला त्या काशीच्या ठाई शिवनाम कुठेतरी लोप पावला जात आहे याची जाण आम्हाला देखील होती.
हम्म
आम्हाला देखील ते कधीच सहन होत नव्हतं, पण आम्ही काही करू शकत नव्हतो, कारण तुमची आज्ञा नाही तर आमच्या हाती काही नाही हो.
मग
पण काय आज आज्ञा मिळाली, तुमच्या आज्ञेचं प्रमाण ठेवून या विश्वात अग्निदेवाला जे सहन होत नाही ते म्हणजे काशीच्या ठिकाणी दुरावलेला शिवनाम.
हम्म
मग देवर्षी पुढे काशीत काय घडतंय ते फक्त बघत राहा.
वा आहा.
ओ अग्निदेवानं स्थान सोडलं समजा, काशीतून अग्निदेव गेल्यानंतर या अग्निदेवाचा महिमा काय साऱ्यांना कळेल. त्याचबरोबर शिवनाम काय हे देखील साऱ्यांना कळेल.
ओम नमो अग्निदेवाय नमः.
नारायण अग्निदेव, तुझ्याशी प्रार्थना आहे.
ओम नमो अग्निदेवाय नमः.
नारायण देवराज, बेताळी बेताळी, शेवटी जे घडवायचे ते घडविलं.
देवर्षी नारदमुनी, हे आम्ही जरी घडविलं असेल तरीच अग्निदेवानं आपलं कार्य यावेळी आम्ही जे जबाबदारी दिली ते पूर्ण करणार. पण आम्हालाही पाहायचंय अग्निदेव कोणत्या रीतीनं आपली जबाबदारी हाताळत आहेत.
अर्थात
निघाला देवराज मूर्त स्वरूपानं काशी क्षेत्राकडे, काशी क्षेत्र.
नारायण.